सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते जगदीश कलंत्री यांच्या वतीनं गरजू नागरिकांना स्वखर्चानं उबदार कपड्यांचं वाटप करण्यात आलं. याबरोबरच कष्टकरी महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलंय. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते जगदीश कलंत्री यांच्या वतीनं गरजू नागरिकांना स्वखर्चानं उबदार कपड्यांचं वाटप करण्यात आलं. पंचवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान गरीब आणि गरजूंसाठी उबदार कपडे स्वखर्चानं विकत घेऊन वस्त्रदान अभियानाअंतर्गत शहर आणि परिसरातील शेकडो नागरिकांना कपड्यांचं वाटप केलं. याशिवाय स्वतः एक हजारांहून जास्त नवे ब्लँकेट वाटले. कडाक्याच्या थंडीत लोकरीचे कपडे आणि ब्लँकेट वाटप अजूनही सुरू आहे. शहरातील विविध रात्र निवारा केंद्र, शहरातील विविध रुग्णालयाबाहेर झोपणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना, रस्त्यावरील निराधार नागरिकांना, खुल्या कारागृहातील कैद्यांना अशा हजारो लोकांना लोकरीचे कपडे आणि नवीन ब्लँकेट वितरित केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर उबदार हास्य फुललं. याबरोबरच कष्टकरी महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. यामध्ये शहरातील मनपाच्या सफारी मजूर, उद्यान विभागातील महिला कर्मचाऱ्यांना, कष्टकरी महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. यामध्ये टीव्ही सेंटर येथील शहर बस स्टॉप समोर रस्त्यावर फुलहार विकून परिवाराचा उदरनिर्वाह करणाऱ्या महिलेच्या मुलाला अपघातात हात गमवावा लागला. त्यामुळे त्याचा रोजगार हिरावला, दुसऱ्या मुलाचं निधन झालं. या निराधार महिलेच्या मदतीला धावून येत कलंत्री यांनी तिला रेशन किट आणि अन्य घरगुती उपयोगी साहित्य देऊन मदतीचा हात दिला. यामुळे सदर महिलेनं एडीएन सोबत बोलताना जगदीश कलंत्री यांच्याबाबत गौरवोद्गार काढलेत. समाजात वावरताना दीनदुबळ्यांच्या मदतीला धावून जाण्याच्या कार्यामुळे कलंत्री हे समाजभूषण पदवीला साजेसं काम करत असून त्यांच्या कार्याला एडीएनचा सलाम.
मग यांनी लई मदत केली मला दिवाळीला साडी, फराळीचं आणि रोजचा नाश्ता चालूच आहे मला.
अच्छा.
वडापाव जे त्यांच्या हाती लागन ते मला रोजचा नाश्ता त्यांच्या त्यांची लई मदत आहे मला.
बरं, देतात. बरं, बरं. अच्छा. नाही आहे ना, भाऊंचं कामच तसं आहे.
हा, त्यांचं नियम झालं तर भाऊच्या हाती पाठवून देते.
तुमचे
अच्छा.
घरची
दिवाळीला साडी दिली, अं, चिवडा, मिठाईचे पाकिट.
घरची परिस्थिती.
घरी कोण कोण असतं तुमच्या?
आम्ही दोघं माय लेकच.
बरं का? बाकी कोण नाही का?
एक नाही, एक पो मुलगा होता, ते फाशी घेऊन मेला.
अच्छा.
तेरा तारखेला सहा महिने होऊन सातवा लागला, बिगर लग्नाचाच मेला.
बरं, बरं. अरे बापरे!
इथं घर शेड मारेले पाठीची.